हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी आहे तुळशीचं लग्न. तर कार्तिक एकादशी दिवशीच मी आज पहिल्याच दिवशी तुळशीचं लग्न लावून घेतलं, कारण उद्या परत शौर्यचा बड्डे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ ना थोडासा लेट येईल, कारण मी आधी आज पहिला बड्डेचा व्हिडिओ टाकणार आहे आणि मग तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ टाकणार आहे. तर ज्या दिवशी आपली देव उठणी एकादशी असते ना, त्या दिवशी भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात आणि त्यानंतर मग वृंदाशी म्हणजे तुळशी मातेशी त्यांचा विवाह लावला जातो आणि त्यानंतर मग आपले जे विवाहाचे योग असतात माणसांचे ते सुरू होतात आणि आपल्या विवाहाच्या तारखा निघतात. तर अशी मान्यता आहे की कुणाचं जर लग्न जमत नसेल तर त्या माणसाने ना तुळशी विवाहामध्ये नक्की बसावं, तर त्यांचेही विवाहाचे योग जुळून येतात. तर मी तुळशी विवाह कसा केला चला पाहूयात. तर इथं मी संध्याकाळी बघा एकदम सुंदर अशी तुळशी विवाहासाठी छान अशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग मी दारामध्ये पाट वगैरे मांडला. आमच्याकडे तुळशीचं लग्न हे दारामध्येच लावतात आपल्या, कारण आपल्या कन्येचं लग्न आपण दारामध्येच लावायचं असतं. तर इथं मी दोन्ही पाट मांडून घेतले, एक कृष्ण कन्हैयासाठी, दुसरा तुळशी मातेसाठी. आणि त्यानंतर मग मी इथं तुळशी देवीच्या शृंगारासाठी काही वस्तू आणलेल्या आहेत. तर मंगळसूत्र, जोडवी ही वस्तू तर कंपल्सरी असतेच. त्यानंतर काही मी शृंगाराच्या वस्तूही देवीसाठी आणल्या आणि तिच्या ओटीसाठी आणलेल्या होत्या. तर इथं बघा आपली नवरी आलेली आहे आता आणि तिला सजवायचं काम मी आता करणार आहे. त्यानंतर पानाचा विडा असतो आमच्याकडे, तर ते त्या पानाच्या विड्यावरती ना सुपारी ठेवलेली असते, ती गणपती बाप्पांच्या स्वरूपात असते. त्यानंतर डाव्या साईडला कलश मांडला आणि मग इथं अशी तयारी चालू आहे माझी तुलसी विवाहाची. तर मी प्रसादासाठी केळी आणली होती, कारण देव उठणीच्या एकादशी दिवशी मी विवाह केलेला होता. तर इथं बघा आपले नवरदेव, आता त्यांची तयारी चालू आहे. तर सर्वप्रथम ना मी आपल्या कृष्ण कन्हैयांना छान असं स्नान घालून घेतलं. मी सकाळी त्यांना स्नान घातलेलं होतं, कारण त्या दिवशी एकादशी होती. पण संध्याकाळी मी त्यांना असं पंचामृताने खूप छान व्यवस्थित शाही स्नान म्हणतात तसं घातलं, कारण त्यांचं लग्न होतं आणि लग्न म्हटल्यावरती नवरदेवाने आणि नवरीने तर स्पेशल दिसायलाच पाहिजे. तर इथं बघा मी व्यवस्थित त्यांना छान असं स्नान घालून घेतलं. त्यांच्यासाठी मी नवीन वस्त्रही आणलेलं होतं. तर तर त्यानंतर मी त्यांना असं स्वच्छ पुसून घेतलं अभिषेक घालून आणि सुंदर असे वस्त्र मी त्याच्यासाठी नवीन आणलेले होते, नवीन ड्रेस आणलेला होता मी त्यांच्यासाठी. तर असं गुलाबाचं अत्तर वगैरे छान त्यांना सुगंधित करून मस्त त्यांना ड्रेस घातला. तर पुढे जाऊन बघा तुम्ही किती सुंदर आपले नवरदेव लग्नासाठी सज्ज झालेले आहेत. तर तुळशी विवाह म्हणजे काय? तर तुळशी विवाह म्हणजे पवित्र तुळस. आपल्या दारात तुळस असणं हेच हिंदू धर्माचे खरे प्रतीक होय. तुळशी विवाह म्हणजे वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण याच्याशी विवाह प्रबोधनी एकादशीपासून करण्याचा पूजा उत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीचं लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी माता खूप प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णू तुळशीची विवाह लावण्याचा पूजा उत्सव कार्तिक द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुलसी विवाह हे एक व्रत मानले गेलेले आहे आणि हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादान केल्याचे फळ मिळते. त्यामुळं तुम्ही सर्वांनीही आपल्या दारामध्ये तुळशी विवाह नक्की करा, कारण आपल्याला तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे फळ प्राप्त होते. ज्यांना मुलगी नाही आहे त्यांनी तुलसी विवाह करूनही कन्यादानाचे फळ प्राप्त करू शकतात. तर इथं बघा, मी आपल्या नवरीला, आपल्या तुळशी मातेला छान असं नटवलं आहे. तिला छान असे सौभाग्याचे अलंकार चढवले, बांगड्या घातल्या, मंगळसूत्र घातलं, छान असा फुलांचा हार घातला आणि त्यानंतर मग मंगलाष्टक वगैरे म्हणायला सुरू केली. छान असं हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं पहिला, पंचोपचारे छान तुळशी आईची पूजा केली. त्यानंतर कृष्ण कन्हैयालाही चांगलं व्यवस्थित अष्टगंध लावून घेतलं, बुक्का लावून घेतला आणि आता मंगलाष्टक सुरू आहे इथे. आणि आमच्या शेजारचेही मी काही लोक बोलवले होते, तर आमच्या शेजारीही आले होते. तर इतका छान विवाह संपन्न होत होता ना, असं वाटत होतं की खरंच म्हणजे विवाह सोहळ्याला आपण आलेलो आहोत. तर खूप सुंदर वाटत होतं, कारण कोणतेही सण वार व्रत वैकल्य हे माणसानेच सुशोभित होतात. तर आमच्या शेजारचेही खरंच सगळे सोसायटीतले लोक खूप चांगले आहेत, त्यामुळे तेही विवाहाला आले आणि आम्हीही त्यांच्या इथे विवाहाला गेलो होतो तुळशीच्या. तर इथं मंगलाष्टक वगैरे झालं, त्यानंतर देवी आईची आरती घेतली आणि तुळशी मातेची आरती घेतली आणि प्रसाद सर्वांना वाटला. तर अशा प्रकारे छान असा तुळशीचा विवाह संपन्न झाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.